महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. चिमूर पोलिसांची मोठी कारवाई, दोन ठिकाणी अवैध हातभट्टी मोहा दारू नष्ट. 750 किलो मोहा सडवा, 60 लिटर दारू जप्त. 2 लाखांचा मुद्देमाल ठेच काढला. अवैध दारू व जुगारावर धडक मोहीम, आरोपींवर गुन्हे दाखल. अवैध हातभट्टी दारूवर पोलिसांचा मोठा धडक कारवाई. दिनांक 13 नोव्हेंबर रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चिमूर पोलिसांनी पोलीस स्टेशन चिमूर हद्दीतील मौजा मालेवाडा व पिंपर्डा परिसरात अवैधरित्या हातभट्टी मोहा दारू तयार करणाऱ्या ठिकाणी प्रोव्ही रेड केली. कारवाई दरम्यान पोलिसांना 15 मोठे प्लास्टिक ड्रम, त्यात 750 किलो मोहा सडवा, किंमत 1,87,500, 6 प्लास्टिक can, त्यात 60 लिटर मोहा दारू, किंमत 18,000, इतर साहित्य 7,000 असा एकूण 2,12,500 किमतीचा अवैध मुद्देमाल मिळून आल्याने तो घटनास्थळीच नष्ट करण्यात आला. त्याचबरोबर अवैध सट्टापट्टी जुगारावरही छापा टाकून आरोपींवर दारूबंदी व जुगार कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकांकडून सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी कारवाई. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक श्री ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी चिमूर श्री दिनकर ठोसरे यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईचे नेतृत्व पोलीस निरीक्षक श्री दिनेश लबडे यांनी केले. कारवाईत पोलीस हवालदार सचिन साठे, पोलीस अंमलदार सचिन खामनकर, पोलीस अंमलदार रुपेश शामकुडे, सौरभ महाजन यांनी सक्रिय सहभाग घेतला. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.